नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव विशाल गीते. मी हंबर्डे ॲग्रोवेट प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर ह्या एरियासाठी काम बघतोय. तर आज आपण बोकुड जळगाव इथं आलो होतो. आपलं प्रगतशील शेतकरी कॉटन करतात ते जास्त, त्यांच्याबद्दल थोडासा आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मनोज भाऊसाहेब आवारे.
तर आपण आपलं गाव ॲड्रेस वगैरे सांगा.
पाटोदे वडगाव.
Mobile number?
9545756894.
आपण हंबर्डे ॲग्रोवेट ह्या कंपनीचं 18 हे प्रोडक्ट वापरलं?
वापरलं.
तर तुम्हाला कसं वाटलं या प्रोडक्ट बद्दल?
मला याचा रिझल्ट खूप छान वाटला. कसा वाटला का, पहिल्यांदा जी सरकी होती आपली ती पूर्ण असं पानं म्हणजे आंबाड्याच्या पाण्यावर झाली. तर औषध मारल्याच्या नंतर आपण 3 ते 4 दिवसांना आपल्याला रिझल्ट आला. तर आतापर्यंत 6 दिवस झाले. 6 दिवसामध्ये जवळपास आपल्याला इथून शेंडा निघला ह्यो डायरेक्ट. 6 दिवसामध्ये इथून शेंडा निघल्याच्या नंतर आणि जे पानं जे निघले, हे पूर्ण पानं एकदम लुसलुसीत आहे.
फ्रेश आहे.
याच्यावर काहीच नाही. हे बघून घ्या ना तुम्ही, काहीच नाही याच्यावर.
थ्रिपचा अटॅक कुठला याच्यामध्ये नाही?
कुठलाच नाही, काहीच नाही राहिलं याच्यावर.
नाही, लाल कोळी नाही.
एकदम झाड आपलं पूर्ण झाड लसलसीत झालं. आणि जे बाकीचे जे खालचे सुद्धा हे बी पूर्ण एकदम क्लिअर झालं आपल्याला. एक फांद्या बिंद्या म्हणजे कुठलाही रोग नाही राहिला आपल्या याच्यावर. आणि त्याच्यामध्ये आपण काही वापरलेलं नाही.
याच्यामध्ये कुठलं नुसतं 18च मारलेलं.
नुसतं 18च आणलेलं आहे आपण. ते बी 30च ml टाकलेलं आहे. ते थोडं आपल्याकडून कमी झालं, पण तरी आपल्याला भरपूर रिझल्ट आला.
अच्छा, किती लिटर पाण्याला वापरलं तुम्ही?
20 लिटर पाण्याला. 28 29, 28 29च गेलं आपल्याकडून. तुम्ही 30 सांगितलं होतं आपल्याला ml टाकायचं, पण आपण 28 29च टाकलं.
ML. अच्छा.
हा.
बाकी?
काहीच अडचण नाही लगे.
बाकी?
म्हणजे आपल्याला स्वतः रिझल्ट चांगला आलेला आहे.
असं असं
रिझल्ट म्हणजे एक नंबर रिझल्ट असा आला का तुम्ही पाहू शकता ना. हे बघा ना तुम्ही आता, हे तुमच्या समोरच आहे.
म्हणजे समोर याच्यामध्ये एक ईदभर त्यांची फाशी.
हा, याच्यामध्ये लगे जवळ जवळ ईदभर हे वाढ आहे. बघा ना तुम्ही हाईट, एक ईद हाईट वाढली कम से कम 6 दिवसामध्ये लगेच चार फांद्या निघल्या. त्याच्यामुळे आपल्याला याला लगे बिलकुल एकदम फ्रेश पान आहे एकदम आणि लुसलुसलीत पान आहे.
फ्रेश पण आहे.
कडक एक बी पान झालं नाही, लाल नाही, काही नाही, काही नाही बिलकुल.
तुम्हाला 18 मारलं तुम्ही? खूप समाधानी आहे.
मी अजून एक फवारणी 100% करणार आहे अजून.
अच्छा, 18 मारणार तुम्ही, समाधानी आहे.
समाधान आहे लगे. पैसे गेले पण सीन नाही आला बुवा.
असं. <laughs> चालेल, बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा.
बाकीच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो मी, 100 टक्क्याचा रिझल्ट आहे आणि तुम्ही 100% एक फवारणी करून बघा.
चालेल.
आणि त्याच्यात काहीच वापरू नका, गरजच नाही काय याची.
धन्यवाद.
धन्यवाद.